मित्रांनो, नवरीला घास भरवणं नवऱ्याच्या चांगलंच अंगलट आलंय. भर मंडपात नवरीने तिच्या नवऱ्यासोबत जे काही केलं ते पाहून तुम्हालाही धक्का बसेल. नक्की काय घडलं व्हिडिओमध्ये, चला जाणून घेऊयात. मित्रांनो, व्हायरल व्हिडिओमध्ये लग्नाचा मंडप आपल्याला दिसत आहे. लग्नाच्या मंडपात नवरा नवरीने पोशाख परिधान केलेला आहे. यात सुरुवातीस नवरी नवरदेवाला जबरदस्ती मिठाई भरवत असल्याचे आपल्याला दिसत आहे. त्यानंतर नवरीला मिठाई खायची नसल्यानेही तो तिला जबरदस्ती मिठाई भरवतो. यामुळे नवरीला त्या नवरदेवाचा प्रचंड राग येतो. यानंतर ती नवरी कसलाही विचार न करता सगळ्यांसमोर आपल्या होणाऱ्या नवऱ्याला मारते. नवरीचाही अवतार पाहून नेटकरी हैराण झालेत. लग्नात नवऱ्याची होणारी धुलाई पाहून नेटकरी हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीत व्हायरल करत आहेत. नेटकरी देखील हा व्हिडिओ पाहून कमेंट्स करत आहेत की नवरीला जर लग्नच करायचं नव्हतं तर आधीच सांगायचं होतं. अशी नाटकं करून नवऱ्याची का इज्जत घालवली? व्हिडिओ जर पूर्ण पाहिला असेल तर आपलीही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.